या देशाच्या निवडणूक आयोगाने काल जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय दिला तो अतिशय चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि शिवसे आम्ही तर हे गृहित धरून होतो की शिवसेनेचा निर्णय ज्या पद्धतीने दिला तशाच पद्धतीने राष्ट्रवादीचासुद्धा निर्णय हे निवडणूक आयोग करेल कारण निवडणूक आयोगाच्या का पाठीमागं त्यांना सांगणारे ज्याला काही सुप्रियताई म्हणतात की आदृश्य शक्ती तशी शक्ती आणि ते शक्ती जसा काही निर्देश देईल त्याप्रमाणे निवडणूक आयोग निर्णय घेत असतो आता निवडणूक आयोग हा काही वेगळा राहिलेला नाही पूर्वीचा निवडणूक आयोग हा स्वतंत्र होता तसे आता स्वतंत्रता त्यांना राहिले त्यांनाच काय सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या केंद्रीय संस्था आहेत वेगवेगळ्या आज आपण पाहतो मग त्याच्यामध्ये ई डी असल सी बी आय असल इन्कम टॅक्स असेल ह्या सगळ्या संस्था त्यांच्या मार्गदर्शनासार खाली काम करतात आणि नाही त्या लोकांना त्रास देतात मी तर असं म्हणाल की या देशामध्ये इंदिरा गांधींनी जरी जाहीर केली होती आणीबाणी परंतु आणीबाणी घोषित न करता तशा पद्धतीचं काम या देशामध्ये दे या भाजपच्या सरकारकडून केलं जाते हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि आजकालचा निर्णय जो झाला खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पंचवीस वर्षापूर्वी पवारसाहेबांनी स्थापन केलेली आणि त्या त्यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये या राज्यामध्ये आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते काम करतात कालचा निर्णय जरी अजितदादाकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्षचं नाव so आणि त्याचप्रमाणे या चिन्हाच्या बाबतीमध्ये गड्याळ चिन्ह त्यांना दिलेलं आहे हे खरं तर दबावाखाली झालेलं काम आहे आणि म्हणून यामुळं काही रास पवारसाहेबांच्या जे काही आज नाव मिळेल जे काही चिन्ह मिळेल त्याचं नुकसान होईल असं नाही कारण जनमानसामध्ये पवारसाहेबांनी जे काम केलं आत्तापर्यंत गेल्या पंचेचाळीस वर्षात ते पूर्ण लोकांच्या मनावर ठसलेलं आहे आणि इ इतकंच नाही तर पवारसाहेबांना सोडून गेलेली मंडळी पवारसाहेबाच्या आशीर्वादामुळंच मोठमोठ्या पदावर बसली गेले वीस वीस वर्ष ते या पदावर काम करतात आणि जाताना त्यांची अडचण वेगळी होती हे मी समजू शकतो जनतेला ते माहीत आहे परंतु विकासाकरता होतं वीस वीस वर्ष सत्तेवर राहणारी माणसं मग काय करत होते आत्तापर्यंत की जे काही आज विकासाची त्यांना गरज वाटली परंतु विकास वगैरे काही नाही त्यांची अडचण वेगळीच होती म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला आणि या वयामध्ये ज्यांना मोठं केलं ज्यांना मुल मुलं म्हणून मानलं अगदी अजित पवारसाहेब जरी पुतणे असले तर मुलासारखं प्रेम त्यांनी केलं आणि म्हणून त्यांना गेल लोकसभा असेल पहिली निवडणूक लोकसभेची त्यांना उमेदवारी दिली त्यानंतर विधानसभेची दिली आणि जे काही मोठ्या फरकाने येत होते ते त्याच्यामध्ये पवारसाहेबाचा फार मोठा वाटा आहे हे विसरले सगळे आणि आता मात्र पवारसाहेबांच्या चुका ते दाखवायला लागले आता काहीतरी पक्ष सोडायचा नेता सोडायचा आणि त्या भाजपला साथ द्यायची का द्यायची तर त्याची कारणं आत्ताच मी सांगितलेली आहेत त्या कारणामुळंच काही फार फरक पडणार नाही तुम्हाला सांगतो आज जनतेमध्ये जे काही एक आमदारसुद्धा गेलेले आहेत एक अनुभव सांगतो तुम्हाला ऐंशी नंतर अंतुले साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्या जवळजवळ पंचेचाळीस आमदार पवारसाहेबाला सोडून गेले होते आणि सहा आमदार फक्त राहिले होते ऐंशी पंच्याऐंशीला मी स्वतः निवडणूक केलेली आहे पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये जेवढे सो